नमस्कार, मी नेक्सस फाउंडर भरत पायघन आणि माझे सहकारी सुखदेव साळवे सर आणि जे व्हिडिओ शूट करताय अक्षय कुदळ सर.
नमस्कार.
नमस्कार. आणि या हरभऱ्याच्या प्लॉटवर आता आलेलो आहे. या हरभऱ्यासाठी आपल्याला नेक्ससची किट द्यायची आहे आणि ती किट देण्यासाठी आपण इथं हजर आहे. आणि या ज्या शेताचे मालक आहेत आपण त्यांची एकदा ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी संतोष टाकसाळ, मुक्काम पोस्ट धामणगाव धाड, तालुका जिल्हा बुलढाणा. आमच्याकडे आज आमचे जे मित्र आहे लहानपणापासून भरत पायघन सर हे आलेले. यांनी नेक्सस कंपनीबद्दल मला सांगितलं आणि आता ते आपण ह्या एका एकरावर नेक्सस कंपनीचा डेमो घेणार आहे, त्याकरता ते आलेले आहे.
बर. आणि सर, याची ग्रोथ बघा,
परिस्थिती दाखव.
हरभऱ्याची ग्रोथ बघा. आणि आजची जी तारीख आहे तर ही
नोव्हेंबर.
19 नोव्हेंबर 2024 या तारखेला आपण या प्लॉटला व्हिजिट दिलेली आहे. आणि या प्लॉटला येत्या 20-25 दिवसामध्ये जी ग्रोथ येईल, 20-25 दिवसाच्या नंतर आपण परत एक व्हिडिओ काढणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण या प्लॉटची ग्रोथ दाखवणार आहे.
त्या अगोदर सर तुम्हाला विचारतो का तुम्हाला अपेक्षित रिझल्ट काय आहे भाऊ?
अपेक्षित रिझल्ट मागच्या वर्षी आपण 10 कट्टे घेतलेले एकरी. तर आपण जर का नेक्सस वापरून जर का आपलं 14-15 जर का आलं तर चांगलंच होईल.
बिलकुल बिलकुल.
म्हणजे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न तुम्हाला पाहिजे भाऊ.
14-15 कट्टे. हा हो, कमीत कमीत खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे. तर आपण तुमच्याकडून हक्काने 25 ते 30 दिवसाचा कालावधी घेणार आहे. त्याच्यात जो काही रिझल्ट येईल, आला तर आला म्हणायचा, नाही आला तर नाही म्हणायचा.
नाही हां,
धन्यवाद. भेटूया आपण 25 ते 30 दिवसानंतर. नमस्कार.
नमस्कार.
हे प्लॉट घ्या.
ओके. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर भरत पायघन आज आलो इथं हरभऱ्याच्या प्लॉटवर आणि ज्या व्यक्तीचा हा प्लॉट आहे त्यांची आपण ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा एकदा.
संतोष पंढरी टाकसाळ, मुक्काम पोस्ट धामणगाव, तालुका जिल्हा बुलढाणा. आणि हे आजची तारीख 30/12 म्हणजे 30 डिसेंबर 2024.
आजची तारीख
30/12/2024 रोजी आपण या प्लॉटवर आलेलो आहे आणि मागच्या 19 नोव्हेंबर या दिवशी आपण याच ठिकाणी एक व्हिडिओ काढला होता,
नोव्हेंबर.
हा बरोबर.
बरोबर आहे.
हां
आता 19 नोव्हेंबरला आम्ही तुम्हाला प्रोडक्ट दिले होते आणि हां, ज्या वेळेस आपण प्रोडक्ट दिले तर तुम्ही त्याच्यानंतर किती दिवसांना वापर केला त्याचा?
हां, किट दिली होती मला 29 नोव्हेंबर, 19 नोव्हेंबर. हां, म्हणजे आपण हे 1 डिसेंबरपासून सुरुवात केली होती. आज जवळजवळ एक महिना झाला.
तर ह्या 1 डिसेंबरला आपण ड्रेंचिंग घेतली आणि नंतर जे स्प्रे सांगितले होते ते स्प्रे घेतले.
हां हां हां,
आज याला पूर्ण किट देऊन झालेली आहे आपली आणि
बरं. आणि त्या किटमध्ये तुम्ही मला एक सांगा, ड्रिचिंग किती वेळेस घेतली या हरभऱ्याला?
2 वेळेस घेतली.
सर दाखवा एकदा क्वालिटी दाखवा खाली, आणि याचा फुटवा पण दाखवा. हे एकच झाड आहे.
फुटवा पण छान आला आहे त्याला,
हां, फुटवे पण चांगले आहे आणि आता घाट्याच्या अवस्थेमध्ये फुलधारणा करते.
फुलधारणा करते, फुलंही खूप छान आहे.
हां, बरोबर. हो. आणि परत आज रोजी जे आमचे कॅमेरामॅन आहे अक्षय कुदळ सर, हे व्हिडिओ शूट करताय आणि जे माझे सहकारी मित्र आहेत ते पण माझ्यासोबत आहे. सर, तुमचा परिचय सांगा एकदा.
नमस्कार सर.
नमस्कार, मी सुखदेव साळवे, नेक्सस फाउंडर, राहुरी.
आणि सर, तुमच्या शब्दात आलेला रिझल्ट सांगा मला एकदा, काय आला.
हा जो हरभरा आहे, ज्यावेळेस हे सर आले होते 19 नोव्हेंबरला, त्यावेळेस हा एकदम पतला दिसत होता. मी त्यांना सांगितलं की बा हरभरा खूप पतला झाला आहे, याच्यात काही सुधारणा होऊ शकते का? तर त्यांनी मला नेक्सस कंपनीची एक किट दिली होती,
हां, अमेझिंग बायो किट दिली होती आम्ही तुम्हाला.
अमेझिंग बायो किट दिली होती. त्या किटचा जो रिझल्ट आहे हा चांगला आहे म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि मी म्हणलं बा की बा किटचा जर मला रिझल्ट नाही आला तर त्यांनी मला सांगितलं होतं मी तुमचे पैसे परत देऊन टाकेन, म्हणून मग मी किट घेतली आणि आपल्या हरभऱ्यावरती यूज केली. हे
बरं, आता तुम्ही यूज केल्याच्या नंतर आता रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
आता जे एकदम पूर्ण वावर गच्च भरलेलं आहे आणि फुलांची जी संख्या आहे ही संख्या पण चांगली आहे आणि
हां हां, आणि घाटे पण पकडते तर घाट्याची संख्या पण चांगली आहे.
घाट्याची संख्या पण चांगली आणि जे फुटवे फुटले विशेष म्हणजे ते फुटवे खूप छान फुटलेले.
हां हां, म्हणजे अगोदर एकदम पतला प्लॉट होता आणि आज रोजी म्हणजे एका महिन्यामध्ये खूप जबरदस्त चेंजेस झाले.
हा एकदम पतला प्लॉट होता, एकदम पूर्ण शेत कव्हर केलेलं आहे.
सर दाखवा एकदा पूर्ण शेतामध्ये कॅमेरा फिरू
हां, पूर्ण शेत कव्हर केलेलं आहे आणि फुलं असं पांढरं फटक दिसू राहिलं आहे.
इकडे घ्या.
दाखवा सर.
पानांची रुंदी पहा सर,
हां, आणि उलट करून
पानांची रुंदी पण चांगली आहे.
फुटवा पहा.
दाखवा, उलट करून दाखवा. हां, त्याला घाटे पण दिसत आहेत, काही घाटे दिसत आहे, फुलं पण चालू आहे शेंड्यावर. तर आता हे जे अमेझिंग किट वापरले तुम्ही, अमेझिंग किट वापरून तुम्ही समाधानी आहे?
मला तर असं म्हणायचं आहे, मी B.TECH ॲग्रीकल्चर इंजिनीयर आहे राहुरी कृषी विद्यापीठातून.
हां हां
हे जे रिझल्ट आले मला अमेझिंग असे,
हां, अमेझिंग म्हणजे किटवर जे अमेझिंग लिहिलेलं आहे <laughs> बिलकुल, म्हणजे अमेझिंग असे रिझल्ट आपल्याला
म्हणजे अकल्पनीय. हां,
आणि सर,
आलेले.
दिसत आहे.
इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगणार?
इतर शेतकऱ्यांना हे सांगेल की बा हे किट जरूर वापरा.
हां
कसं आहे, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
विश्वास कर.
हां, म्हणजे आपलं जे अमिताभ बच्चन साहेब सांगता की पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
हां हां, फिर विश्वास करो.
वा वा, जबरदस्त.
हां.
आणि सरांची ओळख म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये धामणगाव इथं ना?
हा, धामणगाव.
धामणगाव धाड, तालुका जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. हा.
या परिसरामधले अतिशय प्रगतशील आणि सुशिक्षित शेतकरी म्हणून त्यांची ओळख आहे.
ओळख आहे.
आणि त्यांचा अभ्यास म्हणजे विद्यापीठातून ते डिग्री घेतलेली आहे, विद्यापीठातून शिकलेले आहे.
राहुरी कृषी विद्यापीठातून ते शिकलेले आहे.
त्याच्यामुळे अभ्यास चांगल्या प्रकारे असल्यामुळे विश्वास पण त्यांनी
हा,
ठेवला.
ठेवला.
बरोबर बरोबर.
आणि मला चांगलं उत्पन्न येईल अशी आशा आहे यावर्षी.
अशा आहे, बरोबर. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर आपण एक आणखी एक व्हिडिओ घेणार आहे शेवटचा.
हां हां.
ज्यावेळेस आपलं पूर्ण उत्पादन निघाल त्यावेळेसचा पण आपण एक व्हिडिओ शूट करणार आहे.
त्यावेळेस व्हिडिओ घेऊ. हो.
मग त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला काय बदल वाटले ते पण तुम्ही आम्हाला शेअर करू शकता, बरोबर.
ओके ओके.
एकंदरीत समाधानी आहे.
समाधानी आहे, समाधानी.
रिझल्ट कसा भन्नाट वाटला?
भन्नाट म्हणजे अकल्पनीय, भन्नाट, अमेझिंग.
भन्नाट. गेल्या 7 वर्षापासून आपण जैविक क्षेत्रात काम करतोय. तुमच्यासारख्या असंख्य शेतकऱ्यांना असा समाधानकारक रिझल्ट नेक्सस रेव्होल्युशननी दिलेला आहे. धन्यवाद सर.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.